नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. कशा आहात सर्वजणी? मजेत ना? मजेतच असायला हवेत. मी छाया परत एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्र आहे तर आज सकाळ सकाळी छान रुटीन चालू आहे, देवपूजा वगैरे झाली आणि माझ्या समया आहे, म्हणलं चला छोट्या छोट्या ज्या समया आहे आपल्या त्या पण लावू देवापाशी. तुम्हाला देवपूजा वगैरे झालेली सगळी दाखवते. जास्त मोठ्याल्या नाही, जास्त छोट्याल्या पण नाही, मस्त असे मध्यम आहे. पाच दिव्याच्याच आहे, तर एक एकच दिवा लावणार आहे, एक एक वात लावायची दोन समयाची. तर असं छान त्याला कळसाचे आकार आहे, छोट्या छोट्या असल्याने आम्हाला ना जेव्हा गौराई असते ना त्याच्यामध्ये आम्हाला लागतात, तर मी तेव्हाच घेतलेलं आहे गौराईला. तर मी आता सध्या त्या वरच ठेवल्या, कारण असं काहीतरी असेल ना उपवास किंवा काही आपल्या घरी असतं ना वेगवेगळे कार्यक्रम, त्याच्यासाठी लागतात, त्यामुळे मी ना त्यावरच ठेवलेल्या आहेत. कारण जर महालक्ष्म्यामध्ये जर ठे बांधून ठेवल्या तर मग ते आपल्याला काढता येत नाही. तर सकाळ सकाळी मस्त असं उंबरठा लेपन झालं, पूजा झाली उंबरठ्याची, हळदीचं लेपन वगैरे केलं. फुलांना दा फुलाच्या झाडाला असे फुलं आलेले आहेत सध्या, हे पा पाहू शकता समोर दाखवले मी थोडेसे. मस्त वातावरण बी इतकं फ्रेश झालं. आणि काही घरामध्ये असलं किंवा शि महाशिवरात्रच आहे आज, खूप मोठा सण आहे, पण ना काही पण असू द्या प्रसन्न वाटतं घरामध्ये. असं उंबरठ्याचं लेपन, सडा, रांगोळी असेल तर खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं. तर नाही ते देवपूजा केली मी आणि देवपूजा झाल्याच्या नंतर ना मस्त असं आपलं जे गंगाळा असतो ना देवाचा, त्यामध्ये पाणी टाकलं, थोडेसे फुलं टाकले, भारी वाटतं. रांगोळ काढले, रांगोळीच्या वरती जे पाटावरती जागा होती ना तिथेच ठेवलेलं आहे दोही समयाच्या मध्ये. आणि इकडे ना एका बाजूला तुपाचा दिवा लावला, एका बाजूला तेलाचा दिवा लावलेला आहे मी, पाहू शकता. आणि एका ताईला ना माझी विठ्ठल रुक्माईची मूर्त खूपच आवडली, मला पण खरंच खूप आवडली, ती इतकी छान दिसते ना. तरी आम मला ना माळा आणायच्या होत्या, पण त्या माझ्याकडून आमच्या इथे भेटत नाही ना जास्त, आणि बाहेर गेलतो तिथं काही आम्हाला दिसल्याच नाही एवढ्या. असं छोटूसं माझं देवघर आहे, छोटूशी रांगोळी काढली आणि छान मस्त अशी देवपूजा केली. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ताईने काय कमेंट केली होती की ताई तुमचं किचन टूर करा, तर नक्कीच करेन किचन टूर. माझं काही एवढं हे नाही किचन टूर करायला, तर नक्कीच करेल. आता सध्या शेतातले कामं आहे, थोडीशी आवरावर पण करणं लागते ना, थोडं व्हिडिओमध्ये दाखवायचं म्हणल्याच्या नंतर थोडीशी आवरावर कर करावं लागते. जेव्हा रिकाम पण होईल, शेतातले कामं थोडेफार आवरतील, नक्कीच किचन टूर पण देईन तुम्हाला.
तर मस्त असं प्रसन्न वाटत आहे सगळीकडे, पाहू शकता. सगळे फुलंच फुलं, मस्त फुलांनी डेकोरेट केलं थोडंफार. आणि कळस पण आजच बदलला, कळसाची पण पूजा केली छान. आणि इकडे ना देवघरामध्ये तो मागचा फोटो आहे ना रामाचा, तो ना असा पडत होता कारण तो पुष्ट्याचा आहे, त्याला फ्रेम बनवून घ्यायची पण केव्हा घेणं होती काय माहीत. तर मी फेमिकिकनं फेमिकॉल असतो ना आपला, त्या फेमिकॉलनं मागं चिटकून दिली. मला तर पडायचा पण नाही, सारखे सारखे हात लागले तर खराब होऊन जातं, त्यामुळे मागं चिटकलेले आहे. तर जेव्हा फ्रेम बनवणं होईल तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये शेअर करेल, सांगेल केव्हा फ्रेम बनवली तर. तर कसं वाटलं माझं देवघर, आजची देवपूजा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी येतील. तर आता ना आम्हाला गावामध्ये जायचं आहे. महादेवाचं खूप मोठं मंदिर आहे आमच्या गावामध्ये, म्हणजे प्राचीन काळातलं आहे ते. आता भरपूर पा पडझड झाली त्याची, नवीन बांधलं, पण जे आतमधलं मंदिर आहे ना ते वेगळंच आहे. एखाद दिवशी तुम्हाला नक्कीच दाखवेल. आणि गावामध्ये ना व्हिडिओ शूट करायला ना खूप गर्दी असते, त्यामुळे व्हिडिओ शूट करणं होत नाही. चला तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला ना इथंच स्टॉप करते, कारण आम्हाला ना आज थोडंसं बाहेर जायचं आहे. एवढं शूट करणं झालं तर एवढंच टाकलं, दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सगळं टाकेल. धन्यवाद.